राज्याच्या विरोधात राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही, राज्याच्या पालकमंत्री ह्या सगळ्या या प्रभागामध्ये नाही तर परभणीमध्ये भिंगरी लावून फिरल्यासारख्या फिरल्या. सगळे भाजपचे नेते हे सगळे फिरले, पण लोक आमच्याकडे आणि ते लोकांनी दाखवून दिलं की आम्ही आघाडी हे महापौर होणार आणि आज होणार, उद्या होणारच. आणि हे आम्ही सर्वसामान्य माणसांना दाखवून दिलं.
दादा, आपल्या राजकीय सामाजिक चळवळीचा वारसा गणेश भैया पुढे नेत आहेत. लोक समाज म्हणून एक नेतृत्व करण्याची त्यांची आहे. आज चळवळीमध्ये सुद्धा आपण योगदान मोठं दिलेले आहे. काय सांगाल, हा विजय उत्सव कसा साजरा केला?
हे विजय उत्सव हे सर्व जनतेसाठी समर्पित आहे.
जी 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 दादा.
जनता आमच्या पाठीशी राहिली, आम्ही सोबत आहेत हे लोकांना दाखवून दिलं.
जी दादा, अजून भाजप आणि इतर जो पक्ष आहे ते आपल्या काँग्रेसच्या आणि उबाठाच्या संदर्भात ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया येत होत्या निवडणुकीत त्यांचं काहीच नाही, पण हे हे जे उत्तर आहे कसं कशा पद्धतीने तुम्ही परभणीमध्ये आज जय पराजय जय जी
आता आता त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया लोकांनी दिल्या, मी द्यायची गरज नाही.
जी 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 जी
सर्वसामान्य माणसानं सांगितलंय की तुम्ही नुसतं फिरू शकतात, पण लोक आमच्या पाठीशी.
जी अच्छा, निश्चित. काय लोकांप्रती काय सांगाल, भावना काय?
लोकांचे मनपूर्वक आभार आहेत.
जी
लोकांनी जे भरभरून आम्हाला उबाठा आणि काँग्रेस पक्षाला मदत केली, त्यांनी आशीर्वाद दिला, सगळे नगरसेवक आमचे निवडून आले, महापौर आमचा होणार, लोकांच्या मनातला महापौर होणार, त्याच्याबद्दल लोकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
जी शेवटचा एक प्रश्न दादा की आपण राष्ट्रीय राज्य राष्ट्रीय नेतृत्व केलेले आहे, महत्वाचं म्हणजे आरक्षण सोडत केलेले आहे महापौराचे अजून सुद्धा, यामध्ये कसं म्हणताय?
अहो हे तर आहे ना, अहो यांच्या मनात आलं सगळं करायला ते.
जी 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 हम्म हम्म हम्म
आज ते एकमतानं आमचा चारदा रिकाउंटिंग झाली, त्यांनी बुळबुळ बुळबुळ तिथंच, बुळबुळ बुळबुळ तिथंच, पण सत्याचा विजय होत असते.
जी जी लोकशाहीचा विजय दादा,
लोकशाहीचा विजय हा, आणि लोकशाही यांना सर्वसामान्य परभणीच्या जनतेने दाखवून दिले की कोणाच्या मागे कोण आहेत.
जी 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 धन्यवाद, त्याला प्रेम दिले.
धन्यवाद.
शंभर टक्के परभणीच्या जनतेचे सर्वात पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी माझ्यासारख्या जे की वारसा असलेल्या मुलाला निवडून दिलं, त्याबद्दल त्यांचे मी पहिल्यांदा सर्वात पहिले धन्यवाद म्हणत.
जी
आणि जे कार्याभिमुख जे आहेत, लोकोपयोगी जे आहेत, सगळ्या गोष्टी ज्या समाजासाठी आम्ही अहोरात्र काम करतो, शंभर टक्के आम्ही आमच्या वडिलांचं ते पुढचं जे नेतृत्व आहे ते नेणार.
आपण आपल्या नेतृत्वाखाली महापालिका ज्या पद्धतीने परभणी शहरात कचरा केला होता तोच कचरा महापालिकेत टाकून आपण आंदोलन केलं आणि जागृती केली. आज त्या जागृतीमुळे आज पूर्ण जनता आपल्या पाठीशी आहे.
शंभर टक्के की ज्या पद्धतीने कचऱ्याचा आरोग्याचा ज्या संदर्भात प्रश्न उपस्थित झाला होता, परभणीकरांना समजलं की बाबा आपल्यासाठी कोणतरी लढतंय, तर त्यामुळे मतदान रूपी का होईना पण मला आशीर्वाद आणि उबाठा आणि काँग्रेस दोघांनाही दिला.
जी जी. जी. आता अ, सत्ता स्थापन करण्यासाठी पूर्ण ताकदीने उबाठा काँग्रेस आहे. आपण तरुण नेतृत्व आहात. शहराचा विकास करण्यासाठी काय कशा पद्धतीने लोकांना सांगाल की बाबा तुम्ही मला ज्या पद्धतीनं आशेनं पुढे नेलेले आहे?
नाही, शंभर टक्के की परभणीचा विकास व्हावा ही माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याची नेहमीच एक तळमळ असते.
हम्म. जी.
आणि शेवटी एक मी परभणीकर आहे.
जी.
परभणीकर लोकांनी कोणाला दुसऱ्या कोणत्या करांना घाबरले नाहीत आणि त्यांनी शेवटी शंभर टक्के परभणीकरांना वाव दिला.
जी जी.
तर परभ त्यांना माहिती की परभणीकर हेच विकास करू शकतात.
शेवटचा प्रश्न दादा, की जगात जर्मनी भारतात परभणी हा नारा दिला जातो, पण अ, अ, उपहास केला जातो परभणीचा. निश्चित पाच वर्षामध्ये आपल्या या उबाठा आणि काँग्रेसच्या कार्यकाळात आपण सुद्धा नेतृत्व करून तो विकास आणि तो नारा अ, ठरेल चांगला आपल्यासाठी, तो विकास होईल म्हणून.
नाही, नारा तर पहिल्यापासूनच आहे, पण काही एक काही मधल्या काही पिरियड मध्ये सोडला तर तो नारा थोडा कमी झाला होता.
जी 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 जी. हा हा. जी.
पण ऐन टायमाच्या राजकारणाच्या इलेक्शनच्या तोंडावर तो राज नेहमी म्हणजे चर्चेत आला.
हम्म, हम्म, हम्म. जी जी जी.
तर याच्या पुढे जी आहे ती चर्चा आम्ही नक्कीच शंभर टक्के जगात जर्मनी आणि भारतात परभणी या.